नमस्कार, shri Swami Samarth सर्वांना. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच ताईंचा कमेंट्स येत आहे की शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन कधी करायचं, पौष महिन्यात करायचं का ह्या येणाऱ्या तिसऱ्या गुरुवारी करायचं? पौष महिन्यात उद्यापन करत नाही, मग तिसऱ्या गुरुवारी आम्ही उद्यापन केलं तर चालेल का? कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. तर बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तुमच्या विचारलेल्या सर्व कमेंटची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीला समर्पित आहे. बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात आपण माता लक्ष्मीचे अगदी मनोभावे येणारे 4 किंवा 5 गुरुवारचे व्रत करत असतो. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार येत आहे आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आली आहे. आता काहींना एकादशीचं व्रत असेल, काहींना एकादशीचं व्रत नसेल, फक्त गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत असेल, तर मग आपण उद्यापन कसं आणि कधी करावं? त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth, श्री महालक्ष्मी नक्की लिहा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवारचे उद्यापन आपण चौथ्या गुरुवारी करतो किंवा पाचव्या गुरुवारी करतो. म्हणजेच आपल्याला 3 गुरुवारी किंवा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं नाहीये आणि तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करता येत नाही. त्यामुळे आपल्याला 4 किंवा 5 गुरुवार हे झाल्यावरच उद्यापन करायचे असते. आता आपल्याला एकादशी जरी असली तरी देखील आपल्याला तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं नाहीये. बघा, आता ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला गुरुवारी तुम्ही महालक्ष्मी व्रताचं उद्यापन केलं तरी चालणार आहे. बघा, ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी या व्रताचं उद्यापन त्या दिवशी करायचं आहे. बघा, देवीला नैवेद्य दाखवलेला चालतो, देवीला नैवेद्य दाखवलेला चालतो. एकादशी व्रत हे पांडुरंगांचं असतं, त्यामुळे आपल्याला पांडुरंगांना हा नैवेद्य दाखवता येत नाही, त्यांना आपल्याला उपवासाचे पदार्थ दाखवायचे असतात आणि माता लक्ष्मीला आपण या दिवशी नैवेद्य हा दाखवू शकतो. दुसरं म्हणजे ज्यांना एकादशीचा उपवास असेल त्यांनी या दिवशी उद्यापन करायचं नाहीये. बघा, आपण एकाच दिवशी 2 व्रत करू शकत नाही, त्यामुळे आपण महालक्ष्मीचे व्रत करत असाल आणि तुम्हाला एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी, पौष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. तुम्हाला चौथ्या गुरुवारी उद्यापन करता येणार नाही. बघा, आपण जे देवी महात्म्य पुस्तकमधील कथा वाचतो त्याच्या पेजवर दिलेलं आहे की या व्रताचं उद्यापन कसं करायचं. तर या पुस्तकात असं कुठेही दिलेलं नाही की एकादशीच्या दिवशी या व्रताचं उद्यापन करता येणार नाही. त्यामुळे आपण ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी ह्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करून चूक करू नका. आता या व्रताचं उद्यापन कसं करायचं बघा, अगदी सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, ज्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे त्या गुरुवारी तुम्हाला नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे, तुम्हाला कथा वाचायची आहे. मग तुम्ही सकाळी वाचा किंवा सायंकाळी वाचा. या दिवशी घरात सात्विक भोजन तयार करायचं आहे. या दिवशी तुम्ही 5 महिला किंवा 5 कुमारिका यांना घरी बोलावू शकता. त्यांना हळदी कुंकू, एक पुस्तिका, एक केळ, एक फळ तुम्ही देऊ शकतात. तुम्ही यथाशक्तीने भेटवस्तू देऊ शकतात. त्यांना तुम्ही घरात काहीतरी दुधाचा प्रसाद देऊ शकतात. अगदी काही जमलं नाही तर अगदी तुम्ही त्यांच्या हातावर साखर दिली तरी चालणार आहे. सुवासिनी महिला असतील तर तुम्ही त्यांना पान सुपारी देऊ शकतात. आता कुमारिका जर का असतील तर त्यांना या पुस्तकाचं, या व्रताचं तुम्ही एक पुस्तक नाही दिलं तरी चालेल. जर का कुमारिका असेल तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू द्या, एक फळ द्या, खायला प्रसाद द्या. त्याचप्रमाणे त्यांना भेटवस्तू देऊ शकता तुम्ही. पुस्तक तुम्ही मुलींना नाही दिलं तरी चालणार आहे. त्यांच्या तुम्हाला या दिवशी पाया पडायचे आहे, त्यांचा तुम्हाला आदरातिथ्य सत्कार करायचा आहे. तुम्हाला या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही. कुठल्याही स्त्रीला तुम्हाला चुकूनही तुम्हाला चुकीचं बोलायचं नाही आहे, त्यांचा अपमान होईल तुम्हाला असं वागायचं नाही आहे. या दिवशी जर का चुकूनही तुमच्या घराच्या बाहेर एखादी महिला आली, तिला आवर्जून तुम्हाला हळदी कुंकू द्यायचं आहे. तर या अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवीला नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपवास सोडू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. बघा, शेवटच्या गुरुवारी एकादशी जरी असली तरी तुम्हाला जर का एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही त्याचं उद्यापन चौथ्या गुरुवारी न करता पाचव्या गुरुवारी करायचं आहे. आणि ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी ह्या व्रताचं उद्यापन चौथ्या गुरुवारी केलं तरी चालणार आहे, परंतु चुकूनही तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं नाहीये. याचबरोबर बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की आमचा मधला गुरुवार, जसं की पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार मासिक धर्मामध्ये गेला, मग आम्ही उद्यापन हे कधी करायचं? तर बघा, तुमचा जर का एखादा गुरुवार मासिक धर्मामध्ये गेला असला तरी देखील तुम्ही ह्या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे.
जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या गुरुवारी मासिक धर्म आला तर तुम्हाला त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. आता ज्यांना उद्यापनाच्या दिवशी सुतक पडलं असेल त्यांनी काय करायचं, तर बघा, तुम्ही सुतक पडलेलं असल्यावर उद्यापन करू शकत नाही. तुम्हाला 13 दिवसांचं सुतक फिटल्यानंतर येणाऱ्या गुरुवारी तुम्ही घर स्वच्छ करून तुमच्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करू शकतात. परंतु तुम्हाला तोपर्यंत गुरुवारी उपवास हा पकडायचा आहे. बघा, तुम्हाला जरी उद्यापन पूजा मांडणी करता येत नसली तरी देखील तुम्हाला जोपर्यंत तुम्ही उद्यापन करत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुवारचा उपवास हा पकडायचा आहे. तर या पद्धतीने आपण गुरुवारचं उद्यापन करू शकतो. आणि तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.